नमस्कार मित्रांनो, मी rahul wagh तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत विविध लाभ कृषी घटकांसाठी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची निवड ही झालेली आहे. मित्रांनो, निवड झाल्याची व कागदपत्रे दहा दिवसाच्या आत वेबसाईटवरती अपलोड करण्यासंदर्भात टेक्स्ट मेसेज शेतकऱ्यांना मिळालेले आहेत. मित्रांनो, आता शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न आहेत की कागदपत्रे कोणकोणती अपलोड करायची, हमीपत्राचे फॉर्मॅट कोणते व कुठे मिळतील, पाचशे के बी फाईल अपलोड करायची आहे मात्र फाईल साईज कमी होत नाही. तर मित्रांनो, या सर्व समस्यांबाबत या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती या ठिकाणी आपण पाहूयात. तर मित्रांनो, काही शेतकऱ्यांची ट्रॅक्टर या घटकाकरिता निवड झालेली आहे. या घटकाकरिता एक लाख पंचवीस हजार रुपये अनुदान मिळते. तसंच काहींची कृषी अवजारे बँकेची स्थापना या घटकाकरिता निवड झालेली आहे. या घटकाकरिता अर्ज करते वेळी सादर केलेल्या प्रकल्प कर्जाच्या एकूण चाळीस टक्के इतके अनुदान हे मिळते. मित्रांनो, या घटकामध्ये एक ट्रॅक्टर व कमीत कमी तीन ट्रॅक्टरची उपकरणे खरेदी करावी लागतात. तर मित्रांनो, या ठिकाणी आता या दोन घटकांकरिता जी कागदपत्रे अपलोड करावी लागतात त्याबाबत माहिती घेऊयात. मित्रांनो, मुद्दाम ही दोन घटके निवडलेली आहेत जेणेकरून यात जवळपास सर्व कागदपत्रे समाविष्ट होतात. मित्रांनो, कागदपत्रामध्ये सर्वप्रथम बँक पासबुक, त्यानंतर ट्रॅक्टरचे कोटेशन, ट्रॅक्टरचा टेस्ट रिपोर्ट आणि ट्रॅक्टरचे डीलरशिप पत्र. ज्या शोरूममधून तुम्ही कोटेशन घेताय तिथे विचारल्यानंतर तुम्ही निवडलेल्या ट्रॅक्टरच्या मॉडेलचा टेस्ट रिपोर्ट तसेच कंपनीचे अधिकृत विक्री पत्र म्हणजे डीलरशिप पत्र तुम्हाला ते देतील. मित्रांनो, ही कागदपत्रे ट्रॅक्टर या घटकाकरता आवश्यक आहेत. मित्रांनो, कृषी अवजारे बँकेची स्थापना या घटकाकरिता आधी सांगितलेल्या कागदपत्रासह ट्रॅक्टरकरिता जे तीन कमीत कमी अवजारे तुम्ही घेत आहात त्या सर्वांचे कोटेशन, त्या सर्वांचे टेस्ट रिपोर्ट आणि डीलरशिप पत्र सुद्धा तुम्हाला अपलोड करावे लागणार आहे. मित्रांनो, या कागदपत्रासह एक हमीपत्र सुद्धा अपलोड करावे लागते, ज्यामध्ये मी संबंधित अवजाराचा या आधी लाभ घेतलेला नाही, तसेच लाभ मिळाल्यानंतर मी अवजारे विकणार नाही असा मजकूर त्या हमीपत्रामध्ये असतो. मित्रांनो, ते हमीपत्र बऱ्याच कृषी अधिकारी कार्यालयांकरिता शंभर रुपयाच्या बॉन्डवरती नोटरी करून अपलोड करावे लागते. मित्रांनो, कृषी यांत्रिकीकरण घटकाकरिता आवश्यक हमीपत्राचा नमुना मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध करून दिलेला आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. मित्रांनो, आता कागदपत्रे अपलोड करताना पाचशे के बी साईजची पी डी एफ अपलोड करायची अडचण बऱ्याच शेतकऱ्यांना येते, कारण फाईलची साईज ही खूप मोठी होते, पाचशे के बीपेक्षा जास्त साईजची ती होते.
तर मित्रांनो, तुमच्या पी डी एफ फाईलची साईज ऑनलाईन कमी करण्याच्या टूलची लिंक सुद्धा मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध करून दिलेली आहे. ती लिंक ओपन करून त्यात तुमची फाईल अपलोड करायची आणि कॉम्प्रेस होऊन पाचशे केबीच्या आत ती डाउनलोड तुम्हाला करता येईल. मित्रांनो, आता कागदपत्रे अपलोड करताना तुम्ही एका पानावर असे चार कागदपत्रे अशा पद्धतीची पी डी एफ फाईल सुद्धा तुम्ही बनवू शकता. तसेच कागदपत्रे अपलोड करताना एकाच पी डी एफ फाईलमध्ये डीलरशिप पत्र, कोटेशन, हमीपत्र असे तुम्ही कंबाईन करू शकता. आणखी एक पर्याय तुम्हाला वापरता येतो, जसे की बँक खाते पासबुक. यामध्ये फक्त बँक खाते पासबुक अपलोड न करता एक पी डी एफ फाईल बनवून त्यात पासबुक, हमीपत्र, कोटेशन असे एकत्रित कागदपत्रे सुद्धा तुम्हाला अपलोड करता येतील. मित्रांनो, खालच्या इतर पर्यायाकरिता सुद्धा तुम्हाला कंबाईन फाईल करून अपलोड तुम्हाला त्या ठिकाणी करता येईल. असे काही नाही की फक्त बँक खाते पासबुक पर्यायामध्ये तुम्ही फक्त बँक पासबुकच त्या ठिकाणी अपलोड करावं. मित्रांनो, यामुळे तुमच्यासमोर अपलोड करायच्या सर्व कागदपत्राच्या पर्यायामुळे तुमच्या कागदपत्राची फाईल साईज ही तुम्हाला कमी करता येईल. आता मित्रांनो, या ठिकाणी कागदपत्रे ऑनलाईन कशा पद्धतीने अपलोड करायची याबाबत या ठिकाणी माहिती पाहूयात.
मित्रांनो, कागदपत्र अपलोड करण्याकरिता सर्वप्रथम mahadbt farmer portal open करून घ्यायचं आहे. पोर्टल ओपन झाल्यानंतर तुमचं प्रोफाईल लॉग इन करायचं आहे. प्रोफाईल लॉग इन करण्याकरिता या ठिकाणी तुम्ही वैयक्तिक शेतकरी किंवा आधार आधारित लॉग इन यापैकी कोणताही पर्याय तुम्ही तुम्हाला योग्य जो वाटेल तो तुम्ही निवडू शकता. वैयक्तिक शेतकरी पर्याय निवडणार असाल तर तुम्हाला या ठिकाणी तुमचा फार्मर I D टाकावा लागणार आहे. फार्मर I D तुम्हाला माहीत नसेल अशा वेळी तुम्ही आधार आधारित लॉग इन हा पर्याय अशा प्रकारे निवडून या ठिकाणी आधार क्रमांक टाकून सुद्धा तुम्ही लॉग इन करू शकता. तर या ठिकाणी आता आपण आपलं प्रोफाईल लॉग इन करून घेऊयात. प्रोफाईल लॉग इन करून झाल्यानंतर कागदपत्रे अपलोड करण्याकरिता तुम्हाला या ठिकाणी चलन upload oblique D P R oblique काम पूर्ण झाल्याचे प्रमाणपत्र हा पर्याय या ठिकाणी दिसेल. तर या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी तीन पर्याय दिसतील. तर यातला पहिला जो पर्याय आहे वैयक्तिक कागदपत्रे या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, तुमची निवड ज्या घटकाकरिता झालेली आहे त्या सर्व घटकांची यादी तुम्हाला या ठिकाणी अशा प्रकारे आलेली दिसून येईल. तर मित्रांनो, ज्या घटकाकरिता तुम्हाला आता कागदपत्रे अपलोड करायचे आहे त्या घटकाच्या समोर तुम्हाला या ठिकाणी कागदपत्रे अपलोड असे पर्याय दिसतील. तर ज्या घटकाचे आता कागदपत्रे तुम्हाला अपलोड करायचे आहे त्या समोरील कागदपत्रे अपलोड करा या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. कागदपत्र अपलोड करा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी सिलेक्ट डॉक्युमेंट असा पर्याय या ठिकाणी येईल. तर खाली या ठिकाणी क्लिक केल्यानंतर या ठिकाणी कागदपत्रे अपलोड करण्याचे पर्याय तुम्हाला दिसून येतील. तर आता एक एक करून या ठिकाणी आपण कागदपत्र अपलोड करूया. सर्वप्रथम या ठिकाणी बँक खाते पासबुक हा पर्याय मी या ठिकाणी निवडतो. त्यानंतर बँक खाते पासबुक पीडीएफ फाईल आहे ती या ठिकाणी मी या ठिकाणी अशा प्रकारे क्लिक करून या ठिकाणी मी निवडतो.
फाईल पाचशे के बीपेक्षा कमी साईजची असेल तर लगेचच तुम्हाला या ठिकाणी कागदपत्रे यशस्वीरित्या अपलोड केले असे या ठिकाणी दाखवण्यात येईल. तर या ठिकाणी ओके या बटनवरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला खाली या ठिकाणी बँक खाते पासबुक या ठिकाणी अपलोड झालेले तुम्हाला या ठिकाणी दाखवलेले तुम्हाला दिसून येईल. पुढे तुम्हाला या ठिकाणी कागदपत्रे जतन केलेले नाही असे दाखवत आहे, कारण सगळी कागदपत्रे अपलोड केल्यानंतर जतन करा या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. आता पुढील कागदपत्र आपण या ठिकाणी अपलोड करून घेऊयात. तर या ठिकाणी परत सिलेक्ट डॉक्युमेंट या पर्यायावरती क्लिक करायचे आहे आणि त्यानंतर आता या ठिकाणी मी भाडे तत्वावरील अवजारे बँकसाठीचे हमीपत्र किंवा निवड अवजारे यंत्राचे दरपत्रक, तुम्हाला जो पर्याय योग्य वाटेल आधी अपलोड करायचा तो तुम्ही अशा प्रकारे निवडू शकता. तर या ठिकाणी आता कोटेशन जे आहे ते या ठिकाणी मी अशा प्रकारे अपलोड करतो. तर कोटेशन सुद्धा आपले या ठिकाणी यशस्वीरित्या अपलोड झालेले आहे. तर मित्रांनो या ठिकाणी अशा प्रकारे जर का तुमची काही चूक झाली, जशी की माझी या ठिकाणी झालेली आहे, बँक खाते पासबुकमध्ये मी बँक पासबुक हमीपत्र आणि भाडेतत्वावरील अवजार बँकसाठीचे हमीपत्र यासुद्धा बँक पासबुक हमीपत्र म्हणजे दोन वेळेस मी या ठिकाणी अपलोड केलेलं आहे. तर अशा वेळी तुम्ही या ठिकाणी कागदपत्र हटवा हा जो पर्याय आहे यावरती क्लिक करून तुम्ही अशा प्रकारे तुम्ही संबंधित फाईल ही परत डिलीट करू शकता. तर मित्रांनो अशा प्रकारे आपले कागदपत्र अपलोड करून झालेले आहे. आता जतन करा या पर्यायावरती या ठिकाणी क्लिक करूयात. तर या ठिकाणी तुम्हाला खात्री आहे का तुम्ही अपलोड केलेले दस्तऐवज सबमिट करू इच्छिता, तर या ठिकाणी ओके या बटनवरती क्लिक करायचे आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी कागदपत्र यशस्वीरित्या जतन केले अशा प्रकारचा मेसेज या ठिकाणी तुम्हाला येईल आणि तुमच्या मोबाईलवरती सुद्धा टेक्स्ट मेसेज स्वरूपामध्ये तुम्हाला कागदपत्रे यशस्वीरित्या अपलोड केल्याचा मेसेज तुम्हाला मोबाईलवरती सुद्धा येईल. त्यानंतर आता आपली कागदपत्रे अपलोड झाली हे कसे चेक करायचे, तर मित्रांनो या ठिकाणी घटक इतिहास पहा या पर्यायावरती क्लिक करायचे आहे आणि त्यानंतर या ठिकाणी छाननी अंतर्गत अर्ज पर्यायावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी डेस्क हा पर्याय दिसून येईल. खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्ही ज्या घटकाचे कागदपत्र अपलोड केलेले आहे त्या ठिकाणी तुम्हाला असं फार्मरच्या ऐवजी अशा प्रकारचा एक क्रमांक तुम्हाला या ठिकाणी दाखवण्यात येईल. याचा अर्थ या ठिकाणी तुमचे कागदपत्र हे अपलोड झालेले आहेत. तसेच अर्ज कॅन्सल करण्याचा जो पर्याय आहे तो सुद्धा या ठिकाणी तुम्हाला रिमूव्ह झालेला दिसून येईल. तर या ठिकाणी तुमच्या लक्षात येईल की तुमचे कागदपत्र या ठिकाणी यशस्वीरित्या अपलोड झालेली आहेत.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ पण तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा लाभ हा घेता येईल. तर चला लवकरच भेटूया अशाच एका नवीन माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.